हाय, कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर बरे आहात ना? मजेत? तर आता झालं आहे दुपारचा टाईम, बारा वाजलेले आहेत, बारा वाजून जास्तच मिनटं झालेले आहेत. तर चला म्हणली व्हिडिओ तरी करावा असंच आपला. का करताय का? हाय कर गुड्डन. हाय. <laughs> झाला का सर्वांचं जेवण वगैरे? तर आमचं जेवण सर्व झालेलं आहे. तर मला हेच नाही समजून राहिलं का व्हिडिओ कोणते टाकायचं. आता मी डेली ब्लॉग आणि रुटीन घरचं, जसं माझं एक रूमचं आहे तसंच मी रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करते तुमच्यासोबत, तरी पण काहीच व्ह्यूज नाही आहेत ना, काहीच नाही आहेत. तर तुम्हीच सांगा मी कोणत्या प्रकारचे आता व्हिडिओ टाकत जाऊ म्हणून. आणि राम पण झोपलेला आहे, बघू शकता तुम्ही. राम एक झोपलेला आहे राम. तर तेच समजत नाही काय करावं ना काय नाही, कारण मी रोज डेली ब्लॉग टाकते रो रुटीनचं माझं, तर काहीच व्ह्यूज नाहीत. एक दोन तीन चार येते व्ह्यूज, मग झालं, मग मग मधात येतच नाही. तीन चार दिवस होऊन राहिले, तीन चार दिवस जास्तच होतात, तर काहीच व्ह्यूज नाही येत ना काही नाही येत. तर माणूस खचून जाते मनातून की व्हिडिओ टाकायचे की नाही टाकायचे आणि कोणते टाकायचे व्हिडिओ, तेच नाही समजत आता मला. जसं <clears throat> माझं रुटीन असतं रोजचं, जसं माझं एक रूमचं असतं तसंच मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. तर यूट्यूब असं चॅनल ओपन केली की आपलं काही समोर जाऊन भविष्यात चांगला, म्हणजे आपण पण चांगल्या याच्यात राहिलं पाहिजे. म्हणजे आता माझ्या मुलं मुलींचीच घेऊन घ्या. आता आता मॅडम आले होते कॉन्व्हेंटमधले आम्हाला विचारायला, कारण की ती तीन वर्षाची झालेली आहे. तर म्हणत होते, आम्हाला विचारत होते की तिला कॉन्व्हेंटमध्ये टाकणार आहात का तुम्ही म्हणून. तर कसं प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते की माझी माझे मुलं कॉन्व्हेंटमध्ये जावं. भले आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो, पण असं वाटते आपले मुलं आपले लेकरं चांगल्या याच्यामध्ये जावं, चांगली वळण लागावं कॉन्व्हेंटमध्ये, असं प्रत्येक याचा याला वाटते. तर गुड्ड्यांच्या पप्पाला विचारले तर ते म्हणत ते नाही, कारण की एक वेळा कॉन्व्हेंटमध्ये जर लागलं, सुरू झाली तर त्याच्या मागे खूपच म्हणजे खर्च राहतेस. मला तर माहीतच असेल कॉन्व्हेंटमधलं किती खर्च राहते. तर सर्वच काही त्याला म्हणजे जे म्हणलं ते घेऊन द्यावंच लागते सर्वच काही, आणि फीस पण जास्तच राहते कॉन्व्हेंटमधली. तर जर आमचं स्वतःचं घर असताना तर खरंच आम्ही नाही का हिला कॉन्व्हेंटमध्ये नक्कीच टाकलं असतं. पण इकडे स्वतःचं घर नाही ना, तिला कॉन्व्हेंटमध्ये टाकलं तेही पण शक्य नाही आमच्यासमोर. तर आरोहीचे पप्पा म्हणते अगोदर आपण घर बांधून घेऊ, नंतरच समोरच्या लागेल शिक्षण चांगलं शिकवून आपल्या मुलींना आपल्या मुलांना देखील. कारण की घरी आम्ही जास्त नाही शिकलो, मी पण शिकली म्हणा, फर्स्ट इयर सेकंड इयर झाली आहे ना, पण समोर काही शिकली नाही मी.
मग आरोहीचे पप्पा तर ते तर काही शिकलेच नाही, म्हणजे फक्त दहावीच शिकले ते, कारण की त्याचे आईवडील नसल्यामुळे म्हणजे कसं घरच्या कोणा सपोर्ट राहिला तर माणूस समोरचं शिक्षण पूर्ण करू शकतो. यांना आईवडिलाचा काहीच म्हणजे सपोर्टच नव्हता, म्हणजे लहानपणीपासून त्यांनी कष्ट खूप केले आहेत त्यांनी. तर ताईला त्यांना माहीत आहे सर्व काही. तर ते दहावी पास आहेत आणि समोर पण इच्छा होती त्यांची शिकायची, पण कसं घरी कोणी नसल्यामुळे ती एकटाच किराणा राहत होते, काम करायचे आणि शिक्षण करायचे, सर्व त्यांनी केलं एकटा. तरी खूप काही येते त्यांना, जर शिकले असते तर आणखी खूप काही आलं असतं. फक्त आईवडिलाचा सपोर्ट असलं ना तर मुलं काही पण करू शकतात, एकट्याच्या भरोशावर नाही होत काही. तर आम्हाला पण वाटते की आमचे मुलं कॉन्व्हेंटमध्ये जावं, असं जावं, पण काय काय करू शकतो, नाही टाकू शकत, आपली परिस्थितीच नाही तशी टाकण्याची कॉन्व्हेंटमध्ये. तर मग आता अंगणवाडीत पाठवते तिला. तीन वर्ष साडेतीन वर्ष जास्त झाले ते येते की तिला सांगणार तर पूर्ण येते तिला. आपण वन टूचे भाडे घेऊन शिकवल्या तर येते, सर्व काही येते तिला. वाटते आपल्याला मनात थोडा वाटते की आपण आपल्या मुलाला टाकावा कॉन्व्हेंटमध्ये, पण जाऊ द्या, असं ते चांगल्या लोकांचंच काम आहे कॉन्व्हेंटमध्ये. आम्ही तर जिल्हा परिषद शाळेतच शिकलो म्हणा, पण आजकाल जास्त कॉन्व्हेंट कॉन्व्हेंट कॉन्व्हेंट. तर आता चार पाच वर्षाची झाल्यानंतरच पहिल्या वर्गात टाकते वाटते, टाकू आम्ही. हो ना गुड्डा, खेळून राहिली ती. तिला आत्ताच अंगणवाडीतून आणली आहे. नाही नाही पाठवणार नव्हते अंगणवाडीत, कारण की मॅडम बोलवायला आले होते, तर नेऊन दिली, मग आणखी आणली. तर मग आज जेवण करायला उशीर येत ना, बोलूशा पण नाही वाटत, बोल बोलणं पण नाही माझ्यानं, कारण की नाही का असं वन साईड असं इथून नाही का डोका खूप दुखून राहिलेला आहे सकाळपासूनच, माहीत नाही अचानकच का होते तो, त्याच्यानं असं दुखायला थोडं असं वाटतं की झोपून जावं, तर राम झोपला तर झोपून जावं असं वाटते, कारण की मग तो उठला तर काही झोपूच नाही देत आपल्याला. तर तुम्हीच सांगा आता मी कोणत्या प्रकारचे व्हिडिओ टाकत जाऊ की काय टाकू, जे काही कसं आपण रोज डेली ब्लॉग टाकतो, व्हिडिओ टाकतो, काहीच आपल्याला रिस्पॉन्स नाही आहे, व्ह्यूज नाही, तर माणूस कसून मनातून खूप खचून जाते का व्ह्यूज नाहीत, एवढे पण माझे वाईट व्हिडिओ असते का सांगा तुम्ही पण. काय करताय का? आता ऊन निघलेली आहे, काम सर्व झालेले आहे, फक्त आता जेवणाचे भांडे राहिलेले आहेत. शांत राहा. तसं इथून ना खूप असं दुखून राहिलं, माहित नाही काहून दुखून राहिलं ते. एक गेली ते एक प्रॉब्लेम येतच राहते. आता दवाखान्यातून आली तरी पण तो दुखणं काही बंद झाला नाही, काही समजत नाही. गोळ्या खाऊ खाऊ पण त्रास येऊन गेला आता.
कधी कधी असं वाटतं का यूट्यूब चॅनल आपल्यासारख्या म्हणजे गरिबांसाठी, आमच्यासारख्यांसाठी माहीत नाही आहे की नाही असं वाटतं. एक वर्ष होऊन गेले म्हणजे अजून काहीच म्हणजे चार हजार घंटे वॉच टाईम काहीच कंप्लीट काही झाला नाही. आणि कसं होणार पण कसं, आता डेली व्हिडिओ पण टाकते पण काहीच व्ह्यूज नाही. खूप म्हणजे मनात खूपच हे म्हणजे असं वाटते मला की आपले एवढे वाईट व्हिडिओ असते का असं वाटते. असो, <coughs> फक्त एकच तुम्हाला हात जोडून विनंती करते की माझे पूर्ण व्हिडिओ बघत जा, स्किप न करता. आणि जे माझ्या नाही आता कंगवा नाही, जे माझ्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. का घे कंगवा. आभाळ येत जाते, ऊन येत जाते, काही समजत नाही. बघू शकता मामा मंगळसूत्र <laughs> म्हणजे असाच आहे. सोन्याचा होता मंगळसूत्र, तर रामने खिचला तर पूर्ण तुटून गेला, तर मग दुसरा बनवायचा आहे मंगळसूत्र, दुसरा ओ ओवायचा आहे. तर मग आमच्या घराजवळ ओवून देते, पैसे घेते तीस रुपये. तर कसं मी मला ओवणं काय तेवढा काही जमत नाही, लहानचे मुलं असते तोंडात काही पण टाकते, म्हणून मी देणार आहे तिकडे बाहेरच मंगळसूत्र करायला. त्यावर एक मी हे विक्राचे मंगळसूत्र घातले, बघू शकता तुम्ही. सोन्याचं नाही आहे, असंच आहे. तर बघूया आता डोकं जर सुधरल, ठीक होईल तर मग चांगलाच आहे, नाहीतर गोळी नाहीतर दवाखान्यात बघावं लागेल जाऊन. आमच्या गावच्या दवाखान्यातच राहते. गोळी खायलाच खूप त्रास येतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तर बाय बाय.